स्वागत करत आहेत. आपण आहोत पालघर जिल्ह्यातील नाणे या गावामध्ये आणि अगदी 100 वर्षाची परंपरा म्हणजेच कुस्ती स्पर्धा आणि या कुस्ती स्पर्धेसाठी सेलिब्रिटी म्हणून उपस्थित झालेले आहेत हिंदी चित्रपटसृष्टीतील एक मोठे कलाकार, ऍक्टर म्हणजेच राजेश भाई लल्लूभाई या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर प्रभू रामचंद्रांचं नामस्मरण आपण रोजच करतो. रामनवमी निमित्तानं कुस्ती स्पर्धा आहे. हनुमान या सिरियल मधील ऍक्टर, मेन कलाकार, त्यांनी हनुमानचा रोल केलेला आहे. राजभाई आमच्या समोर या ठिकाणी जोडलेले आहेत. त्याचबरोबर या सेलिब्रिटींना ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पोहोचले गेले आहेत, सुप्रसिद्ध उद्योजक, बिझनेसमॅन, डिस्टरी फार्म सर्वांना माहित आहे, तो नाणी या ठिकाणी मालक जिगरबाई आमच्या समोर जोडलेले आहेत. त्याचबरोबर त्यांचे मित्र माननीय सुनील सावला सर एक मोठं दिग्गज व्यक्तिमत्व आहेत आणि मुंबईवरनं या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. नक्की त्यांच्याशी आपण हिंदीतून हितगुज करूया. सर्वप्रथम राजेश भाई यांच्याकडे आपण जाऊया. राजेश भाई, कैसा लगा कुश्ती, जो अपने देश का ये खेल है, मिट्टी का खेल, यहाँ पे आए, कैसा ऑर्गेनाइजेशन इस गांव का और पब्लिक का सपोर्ट?
मैं एक साल पहले आया था यहाँ और अब आने के बाद जिगर भाई के फार्म पे आया था. इतनी डेवलपमेंट हो गई है कि मुझे इतना अच्छा लग रहा है कि मेरा ख्याल है अगले 5 साल में तो ये बहुत बड़ा नाम होगा और ये कुश्ती के साथ तो और भी बड़ा नाम होगा. कुश्ती हमारी ज़मीन से जुड़ी हुई चीज़ है और हम भी पिछले 40-45 साल से मैं भी ज़मीन से ही जुड़ा आदमी हूँ और मैंने एक बार पहले जो कुश्ती प्रतिस्पर्धा देखी थी, वो बाला साहब ठाकरे के साथ देखी थी. उसके बाद आज देख रहा हूँ, मुझे बहुत अच्छा लग रहा है. Thank you.
नक्कीच आपण या ठिकाणी लालूभाई यांचं मत जाणलं, राजेशभाई यांचं मत जाणलेलं आहे आणि आत्ता जी कुस्ती झाली, कुस्ती जिंकली पैलवानानं, या ठिकाणी राजेशभाई यांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मानित केलं जाईल. पैलवान, आपण या
आदेश चौधरी, आदेश चौधरी या बक्षीस घ्यायला.
आदेश चौधरी, चौधरपट आखाडा का सरोली आखाड्याचा या ठिकाणी पैलवान जिंकलेला आहे आणि या पैलवानांना या ठिकाणी बक्षीस देतील राजेशभाई लालूभाई यांच्या हस्ते या ठिकाणी पारितोषिक, कॅश प्राईज. जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत सरोलीच्या आखाड्यातील पैलवानासाठी. अभिनंदन.
आभार आहे.